मोहोळ विधानसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार यशवंत माने यांना पराभवाचा सामना करावा लागला होता. या तालुक्याचे माजी आमदार राजन पाटील यांच्या दृष्टीनेही ही निवडणूक अतिशय प्रतिष्ठेची मानली गेली होती. लोकसभा निवडणुकीत मराठा आरक्षण, कांदा निर्यात बंदी, सोयाबीनचे दर यामुळे केंद्रातील भाजप सरकारबद्दल जनतेत असलेल्या तीव्र भावनांचे पडसाद उमटत मोहोळ विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसला 63,000 इतके लीड मिळाले होते. पुढे विधानसभा निवडणुकीवेळी या मतदारसंघात निर्माण झालेले नकारात्मक वातावरण काहीसे कमी झाले तरी अनगर अप्पर तहसील कार्यालय मंजुरीमुळे मोहोळ तालुक्यात राजन पाटील यांच्या विरोधात विविध पक्षाचे नेते एकवटले होते आणि याचीच परिणिती म्हणून या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात विकास कामे केल्याची ग्वाही देणारे यशवंत माने यांना बसल्याचे मानले जात आहे. आज अनगर तालुका मोहोळ येथे माजी आमदार राजन पाटील समर्थकांच्या स्नेह मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यास माजी आमदार राजन पाटील, माजी आमदार यशवंत माने, बाळराजे पाटील, भीमा कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन कल्याण पाटील, प्रकाश चौरे यांच्यासह मोहोळ तालुक्यातील विविध संस्थांचे पदाधिकारी, सरपंच, माजी जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य, याचबरोबर मोहोळ मतदारसंघातील राजन पाटील, यशवंत माने समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना माजी आमदार यशवंत माने यांनीही विधानसभा निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर झाली नसल्याची खंत व्यक्त करीत शेवटच्या काही दिवसात मतदारसंघात विरोधकांनी दारू पार्ट्या, मटण पार्ट्याचा फंडा सुरू केला. अनेक गावात मोठ्या प्रमाणात निधी देत विकास कामे केली, परंतु अशा अनेक गावातून मताधिक्य मिळाले नसल्याने खंत व्यक्त केली. तर पुढील 5 वर्षे या मतदारसंघात राहिलेली विकास कामे पुढे नेण्यासाठी तसेच बाळराजे पाटील यांना आमदार करण्यासाठी काम करीत राहणार अशी ग्वाही दिली. पहा काय म्हणाले यशवंत माने.
नाही, दारू मटणामुळे घडले असा विषय नाही. पाठीमागील 5 वर्ष दिवस रात्र आपण या मतदारसंघाच्या विकासाच्या दृष्टीने आपण काम करत होतो. आमचं नेतृत्व आमचे सर्वे सर्व अजितदादा पवार साहेब यांच्याकडून 5 वर्ष या मतदारसंघासाठी काय कमी आहे, काय उणीव आहे आणि काय पुढील 25 ते 30 वर्षासाठी आराखडा बांधून आपण काम करणं गरजेचं आहे, अशा पद्धतीने पूर्ण 5 वर्ष काम केलं आपण. मी फक्त एकच सांगितलं की मला बऱ्याच वेळा सांगितलं जातं की या गावामध्ये दारू आली, मटण आले. मी म्हटलं मी वाईट मार्गाला माझ्या मतदाराला लावणार नाही. 4 मतं कमी पडली तरी चालतील, पण विकासावरती मतदान मिळेल अशी अपेक्षा होती. आमदारांनी जे विकास कामं असेल किंवा जनतेच्या सुखदुःखामध्ये जाणं एवढं ठीक आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्ही मला सांगितलं मी आता ज्या ज्या गावामध्ये 33 केव्हीचे सबस्टेशन नवीन मंजूर केले ती गावं मायनसमध्ये, ज्या गावाला आपण 400-400 कोटी रुपयाचे रस्ते दिले, ते एकही गाव आपण प्लस घेऊ शकत नाही. म्हणजे मला एक म्हणायचं की ही निवडणूक झाली, ही विकासावरती निवडणूक झाली नाही. माझ्या माहितीप्रमाणे माझ्यावरती कुठली नाराजी असेल, मी कुठंतरी कमी पडलो असेल, अशी भूमिका मान्यच केली पाहिजे की आपला पराभव झालाय. जे समोरील मला ज्यांनी पराभूत केले ते उमेदवार माननीय राजूजी खरे साहेब यांनी विधानसभेमध्ये एंट्री केलेली आहे, त्यांना मी मनापासून त्यांचं स्वागत करतो. येणाऱ्या कालावधीमध्ये काही प्रोजेक्ट सुद्धा अजून त्या मंजुरीच्या स्टेजमध्ये आहेत, त्या कामासाठी जर त्यांनी मला मदत मागितली किंवा काही विचारणा केली तर मी नक्कीच सत्तेतील आमदार जर नसेल तर सत्ता ज्याची आहे त्या पक्षाचे एक माजी आमदार किंवा एक कार्यकर्ते या नात्याने मी नक्कीच या मतदारसंघासाठी विकासासाठी नक्कीच कामं करेल. कारण पाठीमागील कालावधीमध्ये बरेचसे कामं अजून अपूर्ण आहेत, ती कामं या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून मी नक्कीच प्राधान्याने पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. त्यांच्या कामाला माझ्या नक्कीच शुभेच्छा असतील. त्यांनीही ज्या पद्धतीने मी कामं केली त्याच्यापेक्षा सुद्धा पुढे जाऊन त्यांनी कामं करावं अशी माझी त्यांना शुभेच्छा आहे. कारण या मतदारसंघ मोठा आहे, 3 तालुक्याचा मतदारसंघ आहे, विकासात्मक कामं अजूनही बरीचशी करायची आहेत, तेही नक्कीच त्याच्यामध्ये यशस्वी होतील किंवा त्यांना मी माझ्यातर्फे शुभेच्छा देतो त्यांना.
तात्या, युती असताना देखील भाजपच्या काही पदाधिकाऱ्यांनी मदत केली नाही.
महायुती आहे, महायुतीची मदत होणं गरजेचं आहे, परंतु बऱ्याच जणांनी मदत केली, परंतु बऱ्याचशा जणांनी, जास्तीत जास्त जणांनी मदत केली नाही. हे माझे नेते आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी जर मला तसं अहवाल मागितला किंवा मी प्रत्यक्षरित्या त्यांना अहवाल देईल की महायुतीमधील घटक पक्षामध्ये कुणी कुणी मदत केली, कुणी मदत नाही केली, हे अहवाल देणं गरजेचं आहे. कारण ज्या महायुतीतील घटक पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मदत केली त्यांचं त्या ठिकाणी रिपोर्ट देणं गरजेचं आहे, कारण त्यांची शाबासकी त्यांच्या नेतृत्वाकडून मिळणं गरजेचं आहे, कारण त्यांनी आपल्या महायुतीच्या उमेदवाराला मदत केली. भारतीय जनता पक्ष ज्या कार्यकर्त्यांनी नेते मंडळी मदत केली त्याचा अहवाल आपण आज फडणवीस साहेबांना देणार आहोत. ज्या शिंदे साहेबांच्या नेते मंडळींनी मदत केली त्यांचाही अहवाल आपण शिंदे साहेबांना देणार आहोत. अशा पद्धतीने आपण आपला अहवाल देणं गरजेचं आहे. परंतु येणाऱ्या कालावधीमध्ये सुद्धा आपण महायुतीचं सरकार आहे त्यांच्या माध्यमातून आपल्या मतदारसंघामध्ये जे कामं आपली मंजूर झाली आहेत परंतु ते होणे बाकी आहेत, त्याच्यासाठी लक्ष देणं गरजेचं आहे. परंतु काही महायुतीमधील जे घटक पक्ष, ते नाही फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणत नाही, भारतीय जनता पक्षाचे नेते मंडळी असतील, शिवसेनेचे असतील, आठवले साहेबांचे असतील, रयत क्रांतीचे असतील, यांना मदत करणं गरजेचं आहे. त्या माध्यमातून मी मोहोळ या ठिकाणी दर शुक्रवार जे एक दिवस जो होता तो आपण चालू ठेवणार आहे. या मतदारसंघातील जे आठवड्यातील कामं आहेत ती घेऊन मंगळवार बुधवार मुंबईला जाणे हे दिनक्रम जो आपला होता त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा खंड न पडता अजितदादा पवार साहेबांचे नेतृत्व एक चांगल्या पद्धतीने बहरलेलं नेतृत्व आहे. तर ते स्वतःच्या नेतृत्वाखाली 41 आमदार या ठिकाणी निवडून आलेत, ते त्याचीच पुनरावृत्ती येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये दाखवून देण्यासाठी किंवा दादांचा पक्ष या महाराष्ट्रामध्ये वाढवताना या मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त वाढवणं गरजेचं आहे. या दृष्टीने मी येणारे 5 वर्ष काम करणार आहे. मी आपल्याला सांगतो, लोकप्रतिनिधी कुठल्या पक्षाचा असू द्या, त्याला निवडून आल्यानंतर सर्व समोरची जनता ही सर्व मतदार ज्या पद्धतीने पाठीमागील 5 वर्षामध्ये कुठलाही पक्षाचा भेदभाव न बघता मी सर्वांची कामं करत गेलो, ते कुठलाही आमदार असेल तर त्या पद्धतीनेच वागत असतो की त्यांना वागावं लागतं. परंतु बाजूने जे 4 दोघं जण आहेत जे ते नेहमीप्रमाणे राजन पाटील मालक किंवा इतर नेते मंडळीवरती नाराज आहेत, त्यांच्या कार्यकर्त्यांना नक्कीच मी खात्रीशीर सांगतो, तुम्हाला सांगतो, आमदाराचा त्रास होईल का नाही मी सांगू शकत नाही, परंतु हे 4-2 जे कार्यकर्ते नेते मंडळी त्यांच्याबरोबर त्यांच्या नक्कीच त्रासाला सामोरे जावं लागणार आहे. परंतु उगीच जर त्रास दिला तर त्याच्यासाठी मी सक्षमपणे माझ्या
आता आपण बोलताना सांगितलं की पुढील 5 वर्ष मी काम करत राहणार आहे, बाळराजेंना आमदार करत नाही तोपर्यंत स्वस्थ बसणार नाही. परंतु त्याच वेळेला राजन मालकांनी या ठिकाणी सांगितले की आम्ही 5 वर्षात कुठलीही मागणी करणार नाही, जी काय मागणी करू ती तात्यांसाठीच. काय सांगाल याबद्दल?
राजन पाटील मालक किंवा त्याचा परिवार आहे फार मोठ्या मनाची माणसं आहेत, कारण पाठीमागील 5 वर्ष काम करत असताना मनासारखं मला काम करायला संधी त्यांनी दिली. तसं वास्तविक आता बरेच जण मनाचे की आरक्षित आमदार झाल्यानंतर राजन पाटील मालक काम करून देत नाहीत, परंतु मी एकमेव उदाहरण माझं मी आज सांगू शकतो की पाठीमागील 5 वर्ष माझ्या मनाप्रमाणे इच्छेप्रमाणे काम करायला संधी मिळाली म्हणून या मतदारसंघामध्ये एवढा निधी आणू शकलो. आणि मनाचा मोठेपणा आहे ज्या पद्धतीने त्यांनी मागितलं, परंतु सत्तेमध्ये 3 पक्ष आहेत, कोणाला काय मिळेल कोणाला काय नाही हा विषय वेगळा आहे. परंतु 2029 विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत 5 वर्ष मी खऱ्या अर्थाने या मतदारसंघामध्ये प्रामाणिकपणे काम करणार. कारण का ज्या मतदारांनी ज्या नेते मंडळींनी माझ्यावरती विश्वास टाकला, राजन पाटील मालकात विश्वास टाकला, त्यांची कामं करणं गरजेचं आहे. उत्तर सोलापूर तालुक्यामध्ये तर फक्त आमच्यावरती विश्वास टाकून त्यांनी पक्ष पार्टी सोडलेली आहे, त्या नेते मंडळींना वाऱ्यावरती सोडून जमणार नाही. पंढरपूर तालुक्यात तीच परिस्थिती आहे, मोहोळमध्ये राजन पाटील मालक त्यांची मुलं आहेत, पण या 2 तालुक्यामध्ये खऱ्या अर्थाने माझी त्यांना मदतीची गरज आहे आणि मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या मदतीची गरज आहे. त्यामुळे हे जे चॅनल आहे मतदार माजी आमदार आणि दादा, हे चॅनल आम्ही कंटिन्यू 5 वर्ष चालू ठेवणार आहोत. मी आपल्याला सांगितलं ना की मतदारसंघामध्ये ज्या पाठीमागील जे पवार साहेब आणि अजितदादा वेगळे झाल्यानंतर ज्या कार्यकर्ते आपल्या बरोबर राहिले त्याच्यातील एकही कार्यकर्ता आपल्याला किंवा माहितीला सोडून गेला नाही. परंतु कालची जी निगेटिव्हिटी जी आहे ती कमी करण्यामध्ये आम्ही नक्कीच अयशस्वी झालो. कार्यकर्ता कुठल्याही कार्यकर्त्यांनी आमच्याबरोबर दगाफटका केलेला नाही आणि त्यांना बळ देण्याचं काम येणाऱ्या कालावधीमध्ये अजून गेल्यापेक्षा जोमाने करण्याचा आम्ही नक्की प्राधान्य प्रयत्न करू.
आता ते केवळ राजन पाटील यांना विरोध करत असताना आपला कुठेतरी बळी गेल्याचं आपला बळी गेल्याचं बोललं जातं.
असं काही नाही, असं काही नाहीये. बळी कुणाकुणाचा दिला जात नाही. मी म्हणतो 5 वर्ष काम करत असताना अपेक्षा इतकी माझ्याकडून कामं झाली नसतील असं मी समजतो, किंवा माझ्यावरती जी नाराजी असेल त्या नाराजीचा फटका बसला. म्हणजे चांगलं झालं तर राजन पाटलामुळे झालं, वाईट झालं तर राजन पाटलामुळे झालं, म्हणजे चांगलं झालं तर माझ्यामुळे आणि वाईट झालं तर राजन पाटलामुळे, ही कुठलं सूत्र? असं काही नाही. मीच कामामध्ये कुठेतरी कमी पडलो असेल म्हणून मी पराजित झालो असं मी सांगतो. आता आपल्याला सांगतो की आता मंत्रिमंडळामध्ये दादा असल्या कारणाने आम्हाला कुठल्याही प्रकारचं कुठलंही काम असू द्या, पाठीमागे 5 वर्ष तुम्ही पाहिलंय, जे तुम्ही बोललाय ते आपण मंजूर करून आणण्याचं काम केले. जे जे प्रश्न खऱ्या अर्थाने जे भेडसावतील समोर ते प्रश्न सोडवण्याची आपण प्राधान्याने घेऊच भूमिका. पण जो प्रश्न खऱ्या अर्थाने सीना भोगावती जो प्रकल्प आहे तो सीना भोगावती प्रकल्प माझ्या हातून राहिला, त्याला कारण आहे की पाण्याचा आरक्षण विषय होता आणि सीना आणि भीमे नदीवरती बॅरेजेसचं काम आपण अंतिम टप्प्यामध्ये आणलेलं आहे, तर तेही काम पूर्ण करणार आहे. मी सत्तेतील आमदार नसलो तरी सत्तेतील नेत्याचा माझे आमदार आहे, या कारणाने मी नक्कीच ती माझ्या समोरील जे अपूर्ण काम आहे ते पूर्ण करण्याचा प्रयत्न, जे कामं मंजूर झालेत, उदाहरणार्थ मोहोळमध्ये पाणी पुरवठा असेल, अंडरग्राऊंड ड्रेनेज असेल, प्रशासकीय इमारत असेल, क्रीडा संकुल असेल, नगरपालिकेची इमारत, हे कामं चांगल्या पद्धतीने पूर्ण करण्यासाठी मी नक्की शासनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी मी प्रयत्नशील राहणार आहोत. जी जी कामं मंजूर केली ती कामं माझी भूमिकाच आहे की ती चांगल्या प्रकारे करून घ्यायचं आणि माझी लोकप्रतिनिधी या नात्याने मी ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन.